सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 2026मध्ये अधिक मास येत आहे आणि आता हा अधिक मास कधीपासून सुरू होत आहे, तसेच अधिक मासामध्ये काय करावे, काय करू नये, अधिक मासाला धोंड्याचा महिना का म्हणतात, या महिन्यामध्ये जावयाला कोणते वाण द्यावे, अशी संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मराठी पंचांगानुसार दर 3 वर्षांनी एक महिना अधिक धरला जातो व ते वर्ष 13 महिन्यांचे असते. अधिक मासाला पुरुषोत्तम मास, मलमास, संसर्प मास किंवा आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर आपण त्याला धोंड्याचा महिना देखील म्हणत असतो. सूर्याधारित पंचांग पाळणाऱ्या आसाम, ओरिसा, केरळ, तमिळनाडू, पश्चिम बंगाल या राज्यांत अधिक महिना नसतो. तो फक्त चांद्र पंचांग वापरणाऱ्या महाराष्ट्र, आंध्र प्रदेश तसेच कर्नाटक, गुजरात आणि मध्य प्रदेश यांसारख्या राज्यांत पाळला जातो असे सांगितले जाते. पृथ्वीवर होणारे ऋतुबदल हे सूर्यामुळे होत असतात, त्यामुळे सौर कालगणना महत्त्वाची ठरते. पण त्याचवेळी हेही खरे आहे की सूर्याच्या स्थानबदलामुळे होणारे बदल सहज लक्षात येत नाही. त्यामुळे दैनंदिन जीवनचर्या ठरवत असताना सूर्यामधील बदल नोंदवून कालगणना करता येत नाही. चंद्राचा आकार आणि जागेतला बदल सहज नोंदवता येतो. त्यामुळे दैनंदिन व्यवहाराकरता चंद्र उपयोगी ठरतो. हे लक्षात घेऊन जगभरातील अनेक संस्कृतीमधून दैनिक व्यवहाराकरता चांद्र तर वार्षिक व्यवहाराकरता सौर कॅलेंडर वापरले जाते. अशा प्रकारच्या कॅलेंडरला चांद्र सौर कॅलेंडर असेही म्हणतात. पृथ्वीची सूर्याभोवती एक फेरी म्हणजे 365 दिवस 5 तास 48 मिनिटे आणि 43 सेकंदांनी पूर्ण होते. व्यवहाराच्या सोयीकरता आपण 365 दिवसांनी नवे वर्ष सुरू करतो. दर 4 वर्षांनी येणारे वर्ष एक वाढीव दिवस म्हणून 366 दिवसांचे लीप वर्ष म्हणून स्वीकारतो. पृथ्वीभोवतीची चंद्राची एक फेरी म्हणजे चंद्रमास. एका वर्षाच्या कालावधीत 12 चंद्रमास पूर्ण होतात, याला चंद्रवर्ष म्हणतात. चंद्रमास प्रतिपदा ते अमावस्या असा 29.5 दिवसांचा असतो. त्यामुळे चंद्रवर्ष 354 दिवसांचे होते. याचा अर्थ चांद्रवर्ष हे सौर वर्षापेक्षा 11 दिवसांनी लहान असते. हा फरक दरवर्षी वाढत राहू नये याकरता चंद्रवर्षामध्ये ठराविक कालावधीनंतर एक महिना वाढीव म्हणजेच अधिक घेतला जातो.
आणि दोन्ही कॅलेंडर एकमेकांना जोडून घेतले जातात. पृथ्वीवरून पाहताना सूर्य दररोज सरासरी 1 अंश पुढे सरकल्यासारखा वाटतो. दर 30 दिवसांनी तो 30 अंशाची एक रास पुढे सरकतो. सूर्याच्या या राशी बदलाला सूर्यसंक्रांत अथवा सूर्यसंक्रमण असे म्हणतात. हा कालावधी किमान 29 दिवस 10 तास 48 मिनिटे ते कमाल 31 दिवस 10 तास 48 मिनिटा एवढा असू शकतो. चंद्रमास हा शुद्ध प्रतिपदेला सुरू होऊन अमावस्येला संपतो. चंद्रमास किमान 29 दिवस 5 तास 48 मिनिटे ते कमाल 29 दिवस 19 तास 36 मिनिटे असतो. या कालावधीत एक तरी सूर्यसंक्रांत होते. चंद्रमास हा सूर्यापेक्षा नेहमी लहान असतो. याचा परिणाम म्हणून एखाद्या चंद्रमासात एकही सूर्यसंक्रांत होत नाही. या चंद्रमासाला असंक्रांती मास म्हणजेच अधिक मास म्हटले जाते. आता 2026 मध्ये नक्की अधिक मास कधी आहे तर ते आपण बघूया. तर मे महिन्यामध्ये अधिक मास असणार आहे. बघा, इथे लिहिलं देखील आहे की वैशाख अधिक ज्येष्ठ महिना शके 1948. आता अधिक महिना कधीपासून सुरू होतो तर अमावस्या संपल्यावरती म्हणजेच वैशाख अमावस्या संपल्यावरती अधिक ज्येष्ठ महिना सुरू होत आहे. या दिवशी चंद्रदर्शन आहे, करिदिन देखील आहे. आणि बघा, वैशाख अमावस्या या दिवशी शनी अमावस्या, शनी जयंती देखील आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच रविवार 17 मे पासून अधिक ज्येष्ठ महिना सुरू होत आहे. तसेच या अधिक महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग देखील गुरुवारी आलेला आहे. 21 तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे आणि या गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही खरेदी केले तर आपल्या धनामध्ये वृद्धी होते असे म्हणतात. मग आता अधिक मास म्हटलं की या महिन्यामध्ये जोडवी खरेदी केले जातात किंवा इतरही सोन्याच्या वस्तू काही खरेदी केली जातात. तर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर ते तुम्ही आवर्जून गुरुपुष्यामृत योगच्याच दिवशी खरेदी करा. त्यामुळे त्याचे तुम्हाला कित्येक पटीने पुण्यफळ मिळेल व आपण जे काही सोने खरेदी करतो त्यामध्ये 13 पटीने वाढ होते असे देखील म्हणतात. आता अधिक मास कधी संपत आहे तर जून महिन्यामध्ये 15 तारखेला अधिक मास संपत आहे. या दिवशी अधिक ज्येष्ठ अमावस्या आहे आणि याच दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे. यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे जेव्हा अधिक मास सुरू होणार होता तर त्याच्या अगोदरच्या दिवशी शनी अमावस्या होती आणि अधिक मास जेव्हा संपला तर त्या दिवशी सोमवती अमावस्या आहे. त्यामुळे हा अधिक मास खूपच श्रेष्ठ असणार आहे. आता या अधिक मासामध्ये काय करावे व काय करू नये ही देखील माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. नवीन लग्न झालेल्यांसाठी अधिक मासाचे विशेष महत्त्व आहे. सासूरवाशीन मुलीचे आई वडील जावयाला आणि मुलीला घरी जेवायला बोलवतात, त्यांना अधिक मासाचे वाण देतात. पण या महिन्याचं महत्त्व आणि जावयाचं महत्त्व काय तर ते देखील आपण बघणार आहोत. खरं तर अधिक महिना हा 32 महिने 16 दिवस आणि 8 तासानंतर म्हणजे साधारण 33 महिन्यानंतर येतो. या 33 महिन्यांसाठी म्हणून 33 वस्तूंचे दान केले जाते.
हा उल्लेख अनेकदा 30-3 असा देखील केला जातो, कारण महिना 30 दिवसांचा असतो. या काळात काही लोक महिन्याभराचे व्रत ठेवतात. उदाहरणार्थ, जर एक वेळ कथा वाचनाचे व्रत करत असाल तर शेवटचे 3 दिवस दिवसातून 2 वेळा करून हे पुढील 3 दिवस भरून काढावे लागतात. 33 ही संख्या अधिक मासामध्ये महत्त्वाची आहे. 33 कोटी देव असल्याने 33 या संख्येला महत्त्व आहे. हिंदू सण आणि महिन्यांचे एक वैशिष्ट्य म्हणजे नात्यातील ऋणानुबंध आपसूक दृढ होतात. हिंदू संस्कृती प्रत्येक नात्याला मानाने वागवण्यास शिकवते. मग ते नाते पती पत्नीचे असो वा सासर माहेर दोन्हीकडचे असो, नात्यामधील प्रेम अबाधित ठेवण्याचे काम हे महिने आणि उत्सव करत असतात. अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना हा देखील असाच एक नात्याचा भाग जपणारा महिना आहे. तो धागा म्हणजे सासू सासरे आणि जावयाचे नाते. आपल्या मुलीचा नवरा प्रत्येक आईवडिलांना नारायणा समान भासतो. अधिक मास हा श्री विष्णूंचा उपासनेचा असल्यामुळे नारायण रूपी जावयाला मुलीचे आई वडील घरी बोलावून त्याला मानाने वाण देतात. त्यामुळेच या महिन्यात जावयाला अधिक महत्त्व देण्याची पद्धत आहे. पुरुषोत्तम म्हणजे नारायण. विवाह प्रथेनुसार जावयाला नारायण असे संबोधले जाते. त्यानुसार विवाह संस्कार होतात. त्यामुळे मुलीच्या आईवडिलांसाठी जावई हा नारायण असतो. नवीन लग्न झालेल्यांसाठी या महिन्याचे विशेष महत्त्व असते. सासूरवाशीन मुलीचे आई वडील जावयाला आणि मुलीला घरी जेवायला बोलवतात. तसेच काही ठिकाणी या महिन्यात जावयाला घरी बोलवले जाते, त्याला गोडाधोडाचं जेवण दिलं जातं, त्याचा मानपान आणि त्याला सोनं किंवा चांदीची वस्तू देण्याची पद्धत आहे. अधिक मासातील प्रत्येक दिवस शुभ असतो. जावयाला त्याच्या सवडीने घरी बोलवले जाते, त्याच्या आवडीनुसार पदार्थ बनवले जातात आणि त्याला भेटवस्तू दिली जाते. सध्या सोन्या चांदीचे भाव वाढले असल्या कारणाने लोकांचा कल सोने चांदीच्या छोट्या वस्तू घेण्याकडे आहे. अर्थात हा सगळा स्व इच्छेचा भाग आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जोडवी हा सुवासनीचा अलंकार असून ते पायात घातले जातात. अधिक मासाचे निमित्त साधून दर 3 वर्षांनी जोडवी बदलण्याची रीत काही भागांमध्ये आहे. अधिक मासाची आठवण म्हणून देखील नवीन जोडवी घातली जातात. जोडवी चांदीचीच का घातली जातात? तर चांदी हा धातू ऊर्जावाहक आहे. चांदी जमिनीला टेकल्यामुळे जमिनीतील ऊर्जा शरीरात प्रवेश करते. त्यामुळे दोन्ही पायातील जोडवी शरीरात ऊर्जेचा समतोल राखण्यास मदत करतात. नववधूच्या अंगावर पहिला दागिना चढतो तो म्हणजे पायातील जोडवी. जोडवी हा एक सौभाग्य अलंकार आहे. आजकालच्या फॅशनच्या युगात तर तो खूपच लोकप्रिय झालाय. जोडवी अंगठ्या शेजारील बोटात घातली जातात. याला शास्त्रीय कारण देखील आहे. अंगठ्या शेजारील बोटामधील नस आणि स्त्रीचे गर्भाशय यांचा थेट संबंध असतो. म्हणून अंगठ्या शेजारील बोटात जोडवी घातली जातात. या बोटात जोडवी घातल्यामुळे रक्तदाब संतुलित राहतो आणि महिलांचे गर्भाशय नियंत्रित राहते. जोडवी ही ॲक्युपंक्चरचे काम करते. अधिक महिन्यात सुवासनी महिला आपली जोडवी बदलतात, कारण लग्न झालं की स्त्रीच्या सौंदर्यात भर पडते. ती सौभाग्य अलंकाराची. मंगळसूत्र, चुडा, कपाळावरती कुंकू आणि पायातली जोडवी यामुळेच म्हणून जोडवी बदलतात. त्यामुळे आपण देखील या अधिक मासामध्ये म्हणजेच धोंड्याच्या महिन्यामध्ये जोडवी ही आवर्जून बदलायचीच आहे. तसेच या अधिक महिन्यात दानाचे देखील महत्त्व आहे. अधिक महिन्यात दशमी, एकादशी, द्वादशी, पौर्णिमा या विशेष तिथींना दान देण्याचं अधिक महत्त्व आहे. दान देताना अनारसे, बत्ताशे, रेवड्या तसेच सप्तधान्याची दानं दिली जातात. अनारसे, बत्तासे यासारख्या वस्तू 30 + 3 या प्रमाणामध्ये देतात, म्हणजेच 33 देतात. दान शक्यतो तांब्याच्या पात्रात द्यावे. तांब्याचे ताम्हण घेऊन त्यावर पळसाच्या पानाची पत्रावळ ठेवावी. त्या पत्रावळीवर थोडेसे गहू ठेवून त्यावर दान द्यायची वस्तू ठेवावी. हळद कुंकू वाहून वस्तूवर तुळशीपत्र ठेवावे. त्यावर वस्त्र झाकून त्यावर दीप ठेवून तुपाची वात लावावी. दान देणाऱ्या व्यक्तीचं पूजन करून यथाशक्तीप्रमाणे दान वस्तूवर दक्षिणा ठेवून ते दान संबंधित व्यक्तीला द्यावे. त्यामध्ये कोणतेही बंधन नाही, सक्ती नाही. तसेच याच महिन्यामध्ये आईची ओटी देखील भरली जाते. आईने केलेल्या कन्यादानाबद्दलची कृतज्ञता म्हणून अधिक मासात मुली आपल्या आईची साडी खणा नारळाने ओटी भरतात. सौभाग्य वस्तू, अलंकार, जोडवे इत्यादी भर घालून वाढवून घ्यावेत. अधिक मासात विष्णू स्वरूप देवतांचं, विशेषतः कृष्णाचं महत्त्व जास्त असल्याने कृष्णाला महिनाभर तुळस वाहणे, दररोज थोडासा लोण्याचा नैवेद्य दाखवून तो एका लहान बाळ गोपाळाला देणे असे अनेक उपक्रम करता येतात. आता या अधिक मासामध्ये आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणती पूजा सेवा केली पाहिजे ते देखील आपण बघूया. या महिन्याची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. या महिन्यात वरील दोन्ही देवांची मनोभावे पूजा करावी. या महिन्यात श्रीमद भगवद्गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य, श्रीरामकथेचे पठण, विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण आणि पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील 14व्या अध्यायाचे रोज अर्थासहित पठण करावे. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप दररोज 108 वेळा करावा किंवा अगदी तुम्हाला अध्याय पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या संपूर्ण महिन्यात अन्न फक्त एक वेळ घेतले पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले असेल. आता ज्यांना शक्य असेल तर ते करू शकता. तसेच गहू, तांदूळ, मूग, तीळ, वटाणा, राजगिरा, काकडी, केळी, आवळा, दूध, दही, तूप, खरपूस, पिंपळ, जिरे, कोरडे आले, खडे मीठ, चिंच, सुपारी, फणस, तुती, मेथी पदार्थांचे सेवन करावे. या महिन्यामध्ये दीपदानाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आपल्याला जर शक्य असेल तर या महिन्यामध्ये आपण कोणत्याही पवित्र तीर्थस्थानी जाऊन दीपदान करू शकता. तसेच या महिन्यात दान आणि दक्षिणेचे कार्य करणे पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यात स्नान, पूजा, अनुष्ठान आणि दान केल्याने विशेष फळ मिळते आणि सर्व प्रकारचे त्रास दूर होतात. या महिन्यात प्रवास करणे, भागीदारीची कामे करणे, मुकदमा करणे, बियाणे पेरणे, झाडे लावणे, दान करणे, जनहिताची कामे करणे, सेवा कार्य करणे यात दोष नाही. आता अधिक मासामध्ये कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही तर ते देखील बघूया. अधिक मासामध्ये मांस, मध, तांदळाचा कोंडा, उडीद, मोहरी तसेच मसूर, कांदा, लसूण, शिळे अन्न, मद्यपान यांचं सेवन आपण चुकूनही करायचं नाही. आता आपल्याला जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या गोष्टी पाळा. निदान आपण मांसाहार तरी या महिन्यामध्ये करू नये. तसेच या महिन्यामध्ये विवाह, नामकरण, अष्टकादी, श्राद्ध, मुंडन, यज्ञोपवीत, कान टोचणे, गृहप्रवेश यांसारखे शुभ कार्य करणे टाळावे. या महिन्यात कपडे, दागिने, घर, दुकान, वाहन इत्यादी नवीन वस्तू खरेदी करू नये. परंतु या दरम्यान शुभ मुहूर्त असल्यास ज्योतिषांच्या सल्ल्याने दागिन्यांची खरेदी करता येते. जसे की गुरुपुष्यामृत योग असेल तर त्या दिवशी तुम्ही खरेदी आवर्जून करू शकता. वाईट शब्द, घरगुती वाद, राग, खोटे बोलणे या सर्व गोष्टी आपण टाळायच्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.